नमस्कार शिळिमकर दादा.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं, नाव आणि गाव सांगा.
शंकर श्रीपती शिळीमकर, गाव खेचरे, मोजे गाव खेचरे,
आणि मुळशी, बरोबर.
मुळशी. हां.
आणि तुम्ही आता आपण सुभाष पाळेकर कृषी पद्धतीने शेती करतोय, तर हे तुमचं कितवं वर्ष आहे?
हो. दुसरं वर्ष.
आणि ह्या वर्षी तुमचा काय एकंदर अनुभव? तुमची शेती एका खेचरा एका खाचरामधली दोन वीस गुंठ्यातली आपण करतोय आणि बाकीची वेगळ्या पद्धतीने करतोय, तर तुम्हाला काय अनुभव आला आज ह्या वर्षी?
हो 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 हो. आता हे जीवामृत वाप वापरतोय मी, पण एका पूर्ण क्षेत्रावरती त्याचा फरक जाणवला आहे की तिथे रोग आलाच नाही, कीटक तयार झालेच नाहीत, लाल तुडतुडी नाही झाले, पांढरी पक्षी तयार नाही झाले.
हम्म. हम्म.
आता हे हे दुसरं शे वावर आहे,
हां.
त्या दुसऱ्या वावरामध्ये वरनं त्या पूर्ण शेतावरती रोग गेलाय बघा.
हम्म.
हा, ते पूर्ण जळून गेले.
हम्म. जळून गेलं दिसतंय.
हां, त्याच्यानंतर तीच कीटक ह्या शेतामध्ये घुसले.
हां. हां.
ह्या शेतामध्ये घुसल्यानंतर मी तिथं फवारणी करून तो रोग तिथं कव्हरेजमध्ये आला
हम्म. हां.
आणि तिथनं हे एवढं खालचं पीक हे पूर्ण भात चांगलं आहे, आणि तिथून वरचं पीक ते पूर्ण ते ते जसं ते जळाले क्षेत्र आहे ते त्या क्षेत्राप्रमाणे हे क्षेत्र आहे अलीकडचं, तेच कीटक इकडं आले.
हम्म. हो. बरोबर. बरोबर. म्हणजे असे जेव्हा कीटक तुमच्या क्षेत्रावरती हा रोग जेव्हा आला तेव्हा ते सगळे दाणे भरलेच नाहीत ना, म्हणजे त्याच्यामध्ये लोंबीमध्ये?
हां, दाणे दाणे पूर्ण भरलेले होते, शेतं चांगली होती, भात एक नंबर होतं, पिवळं पिवळसर भात होतं.
हां. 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 हां.
पण हा रोग तर निर्माण झाला कमीत कमी आठ दिवसाच्या आतमध्ये पूर्ण ते क्षेत्र खालं, दोन दिवसाच्या आतमध्ये हे क्षेत्र खालं आणि ते फवारणी केल्यानंतर तिथून खालचं क्षेत्र वाचलं.
हां. हं.
हां हां
वाचलं थोडं तरी. बरोबर. पण ज्या क्षेत्रात आपण जीवामृत करतोय तिथे त्या रोग तसा आलाच नाही म्हणताय तुम्ही.
हां, नाही आलाच नाही.
मग हे कशी काय जादू झाली असं वाटतं तुम्हाला?
की जीवामृताचा फरक शंभर टक्के जाणवला आहे.
मग आता तुम्ही ह्या क्षेत्रावरती पण जीवामृत चालू करणार का ह्या वर्षी पण?
हो, आता पूर्ण माझ्याकडे तीन क्षेत्र आहेत, तिन्ही क्षेत्रावरती जीवामृत चालू करणार.
काहीही करून चालू करायचंय.
हो.
हा, म्हणजे तुम्ही ते गाई तिथे आहेत का इथे आहेत का, ते तुम्ही इथे आणून बांधणार आणि इथून बनवणार
नाही, जनावर आहे माझ्याकडे सगळे. हा, हाच चारा चारणार ना, इथंच त्याचं शेण उपलब्ध करून इथंच ते दोनशे लिटरचा ड्रम लावणार.
इथे जे, कारण लांबून आणून ते होत नाही, ते आपल्याला जागेवर करायला लागतं.
नाही होत, जागेवर जागेवर.
पण जागेवर केलं तर तुम्हाला फायदा दिसतोय, त्यामुळे तुम्हाला ह्या वर्षी इथे करायलाच पाहिजे.
हो, शंभर टक्के.
धन्यवाद.
आणि शेजाऱ्याला पण सांगितलं मी, बा ही पद्धत माझी वापर, माझं क्षेत्र मी थांबवलंय, तुझंही थांबवलंय.
हां. हां.
ते ते त्या पट्ट्याला पण मी अर्धे ते औषध असं मारून दिलं.
हम्म.
म्हणजे हा चालू पंप होता, दादा म्हणला मा तो तो पण दादा म्हणला मारले दादा, मारलं मी पण.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर तिथून खाली तेही क्षेत्र वाचलं, हेही क्षेत्र वाचलं.
हां. आणि ते जेव्हा तुम्ही केलं होतं म्हणजे रोग थांबवण्यासाठी, तो कसला तुम्ही स्प्रे केला होता?
हो, ते ताक आणि अंडी, ताक आणि अंडी.
ताक आणि अंडी. कारण ताक हे आपलं बुरशीनाशक आहे आणि काही प्रमाणात ते कीटक कंट्रोल करतं.
हो, शंभर टक्के कंट्रोल करते.
हां.
म्हणजे रोगच थांबते.
आणि
जे जळणारं भात आहे आता ते जळत जळत आले खाली चालले, ते जागेवर पट्टाच्या पट्टा थांबतोय तो बघा.
बरोबर.
ते ते त्या क्षेत्राचा तो खालचा पट्टा, खालचा औषध मारताना ते ते तिकडं मारलं होतं, तो पट्टा तेवढा थोडासा वाचला.
हो. बरोबर. बरोबर. आणि आपल्या सुभाष पाळेकर कृषीमध्ये भातासाठी आपल्याला संपूर्ण फवारणीचं आपण वेळापत्रक दिलेलं आहे.
हो. माहिती हो, माहिती मिळते, त्या माहितीप्रमाणे आम्ही काम करतोय.
माहिती मिळते. त्या वेळापत्रकाप्रमाणेच आपण काम केलं तर आपल्याला नक्की त्याचे रिझल्ट्स मिळणार.
हो, तर शंभर टक्के रिझल्ट आहे.
खूप छान, धन्यवाद.
खत कमी मारायला लागते.
खत नाहीच मारावं लागत दुसरं काही, युरिया तर नाहीच.
म्हणजे आता या हे हां हां
आणि त्यामुळे जमीन पण बघा म्हणजे क्षार पण नाही आहेत आपल्या, पांढऱ्या नाही झाल्यात. पण हे आता तुम्हाला सगळीकडे करायचं आहे नक्की.
हो हो माझ्याकडे विहिरी आहेत, पा पाण्याची सुविधा आहे.
ओके. विहिरी आहे, पाणी आहे, गा जनावरं म्हणजे गाई आहेत.
हा
गाईला आत्ता बछडा झाला बघितला मी.
हा आठ आठ जनावर आहेत.
हां हां, मग किती सुंदर आहे तुमच्याकडे, करण्यासारखं खूप आहे.
हां, ठीक आहे. ही छोटी जनावरं दूध पित आहेत तर मोठं जनावर पाळायलाच पाहिजे ना, ओरिजिनल खायचं म्हणल्यावर.
हो हो, बरोबर बरोबर. पण आता तुम्ही एका वावरात करताय ते आता चार वावरात करायचं आहे आपल्याला.
हो, चारी वावर.
हां, तुम्हाला वांगी पिकवा, जे काही पिकवायचं ते पिकवा, पण आपल्याला जीवामृत हे घातलंच पाहिजे.
हो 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 आणि पाण्याची सुविधा असल्यामुळं काम हो हो शक्य.
हां, ओके, धन्यवाद. सुविधा आहे त्यामुळे करणं शक्य आहे. धन्यवाद दादा.
हां.